माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली मेंबर्सना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती थोडं लेट झालेलं आहे, पण देर आहे दुरुस्त आहे. आणि अक्षय तृतीयासाठी आपण काही अशा विशेष थाळीची रेसिपी मी तुमच्यासाठी नाही अपलोड करू शकले, म्हणून म्हणलं त्या दिवशी जे माझ्या घरी छोटं मोठं बनलेलं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करावं. इथं आपण श्रीखंड बनवण्याची तयारी करतोय. त्या दिवशी आदल्या रात्रीच मी एका चाळणीवरती कॉटनचं कापड ठेवून त्यामध्ये अर्धा लिटरपेक्षा पण जास्त दही टाकलेलं आहे आणि याची आपण मस्त अशी पोटली करून गाठ बांधून याला रात्रभर आपण असंच ठेवणार आहोत, जेणेकरून चाळणीतून सगळं पाणी खाली पातेल्यात निघेल आणि आपला घट्ट असा चक्का बनवून तयार होईल. वरती मी वजन ठेवण्यासाठी छोटा खलबत्ता ठेवला आहे. इथं दुसऱ्या दिवशी पुरीची तयारी करत आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, चार चमचे रवा, चवीपुरतं मीठ आणि थोडं पाणी टाकून याचं घट्टसर पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ आपल्याला अगदीच घट्टसर मळायचं आहे, सैल अजिबात ठेवायचं नाही आहे. पीठ जर का तुम्ही सैल ठेवलं तर पुरी तेलकट होतात. अगदीच घट्ट पाण्याचा अंदाज घेत घेत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण याला अर्धा ते एक तास रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वरून थोडंसं पाणी लावूया, जे की कणिक अशी वाळू नये म्हणून. आता इथं रात्री जे आपण दही बांधून ठेवलेलं होतं ते काढून बघूया. याच्यातलं सगळं पाणी खाली निघलेलं असतं आणि मस्त असा आपला दहीचा चक्का बनवून तयार आहे. इथं किती मस्त गोळा बनलेला आहे पहा. एका वाटीमध्ये काढूया याला. खाली दहीतलं पाणी सगळंच जमा झालेलं आहे. आता इथं आपण हा चक्का मस्त असं फेटून घ्यायचा आहे. अगदी मऊ मऊसूत असं बनवायचं आहे त्याला. पाच मिनिटे मी त्याला फेटल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार तीन ते चार चमचे साखर टाकलेली आहे आणि आंब्याचा गर टाकत आहे. याच्यामध्ये आपण आम्रखंड बनवणार आहे तर आंब्याचा गर तर पाहिजेच आहे. आणि आंब्याचा गर पण टाकून मस्त असं दहा मिनिटं तरी कंटिन्यू तुम्हाला फिरवावं लागणार आहे, तेव्हा कुठं ते क्रीमी टेक्स्चर येतं आणि मस्त असं घट्टसर आपलं आम्रखंड बनवून तयार होतं. इथं मी खूप वेळ फेटलेलं आहे, पाच ते दहा मिनिट. तसं तुम्ही बघता असं पडतसुद्धा नाही आहे खाली, एवढं घट्ट असं आपलं आम्रखंड बनवून तयार आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही श्रीखंड पण बनवू शकता, फक्त आंब्याची प्युरे त्या त्याच्यामध्ये टाकायची नाही, थोडी वेलची पूड टाकायची, ते श्रीखंड बनतं. आता हे आपण फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूया पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत. आता इथं मी भाजी आणि कोशिंबीरसाठी लागणारी तयारी एकदमच कटिंग चॉपिंग करून घेतलेली आहे. बटाटे उकडून सोलून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तेलामध्ये <laughs> कढईमध्ये तेल टाकून जिरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता टाकत आहे, एक कांदा टाकत आहे. आज गडबड गडबडमध्ये फास्ट बोलत आहे ना, जम्बलिंग होत आहेत सगळे वर्ड. आणि एखादा मिनिट कांदा परतवून घेणार आहे. नंतर यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. याला पण अर्धा मिनिट तरी छान असं परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा पूर्ण कच्चापणा कच्चेपणा निघाला पाहिजे. त्यानंतर एक बारीक फाईन कट केलेलं टोमॅटो टाकला आहे आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ऑफकोर्स मिस मीठ तर त्याच्यामध्ये पडणारच. छान एखाद मिनिट परतवून घेऊया आणि ताट झाकून लवकर टोमॅटो शिजण्यासाठी ठेवून टाकूया.
छान आपलं टोमॅटो इथं मॅश झालेलं आहे, स्मूथ असं शिजलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद, दीड चमचा काळं तिखट टाकत आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकत आहे. बस एवढेच मसाले पडतात माझ्या घरी तरी, जास्त काही नाही टाकत. यामध्ये आता ते उकडलेले बटाट्याचे फोडी टाकूया. छान असं मसाल्याचं कोटिंग बटाट्यांना येईपर्यंत मस्त एक दोन मिनिटं तरी परतवून घेऊया आपण याच्यामध्ये आणि थोडंसं पळीच्या सहाय्यानेच त्याला मॅश पण करत राहूया आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम केलेलंच पाणी टाकत आहोत. याच्याने लवकर भाजी शिजण्यास पण मदत होते आणि तवंगही अगदी छान येतो, आपल्या भाजीला कलर छान येतो. मस्त अगदीच लाल बुंद अशी दिसते भाजी. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर आपण याला तीन ते चार मिनिटं उकळण्यासाठी ठेवूया. इथं कोशिंबीरची तयारी करत आहे. कांदा, टोमॅटो, ककडी, कोथिंबीर, दही, चवीपुरतं मीठ, साखर टाकून याला मस्त असं मिक्स करून थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. तोपर्यंत आपली भाजी पण तिकडं शिजून तयार होते. इकडं आपली कोशिंबीर तर बनलेलीच आहे, भाजी तयार झाली, वरून कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असं वरती तवंग आलेला आहे, कलरही अगदीच सुंदर आलेला आहे आणि ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे पुरीसोबत, भातासोबत पण खाण्यासाठी. इथं आपलं पीठही छान मुरलेलं आहे. याला थोडासा तेलाचा हात घेऊन मी मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता एक गोळा घेत आहे, त्याला हाताने असं घट्ट असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं घट्ट दाबून नंतर त्याचे त्याला असं गोळा बनवायचा आहे आपण, म्हणजे ते क्रॅक होऊ द्यायचे नाहीत आपल्याला सगळे गोळे. असं स्मूथ गोळा तयार झाला पाहिजे असं बनवायचं आहे. आता इथं मी सगळे गोळे बनवून असेच त्याला सॉफ्ट गोलाकार आकार दिलेला आहे. आता पोळपाटवरती थोडंसं एक दोन थेंब तेल घेतलेलं आहे मी, त्याच्यावरती हा गोळा ठेवून आपण लाटून घेणार आहोत. तोच तेलाचा हात वरून थोडासा लावायचा आहे आणि छान असं गोलाकार लाटून घेऊया. याला आपण पीठ लावायचं नाही आहे. पीठ जर का लावलं तर तेलामध्ये त्याचं सगळं पीठ निघतं आणि पुरी जास्त तेल शोषून घेते, जास्त तेलकट होते. तुम्ही असं करून बघा, अजिबात तेलकटही होत नाही पुरी आणि आपण रवा टाकलेला असल्यामुळे अगदी क्रिस्पी अशा बनवून तयार होतात आणि रवामुळे पण अगदीच सोनेरी अशा गोल्डन ब्राऊन पुरी तयार होतात. खूप जास्त पातळ पण नाही लाटायची, आपली चपाती जशी असते मीडियम साईजची तशीच लाटून घेऊया आपण. मी आणखीन एक लाटून दाखवते. आता इथं तेल गरम झालेलं आहे. ही कढई लोखंडाची आहे त्याच्यामुळं याचा कलर असा अनइवन दिसतोय तुम्हाला. तेल अगदी मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये आपण हे पुरी टाकायची आहे आणि हळूच वरून झाऱ्याने थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला याला. लगेचच पुरी अशी टम्म अशी फुगून तयार होते आणि खूप जास्त अलटीपलटी करायचं नाही आहे. एका साईडने एकदा आणि बस दुसऱ्या साईडने एकदा एवढंच पलटायचं आहे. एकदाच फक्त पलटायचं, दुसऱ्या वेळेस तर काढायचेच बाजूला, त्याला जास्त पलटत बसायचंच नाही. तयार आहे आपली. इथं किती कलर सुरेख आलेला आहे पहा, दोन्ही साईडने मस्त सेम तसाच कलर आलेला आहे. आणखीन एक दुसरी पण पुरी आहे, ती पण आपण तळून घेऊया. असं या जाळीवरती काढत आहे जेणेकरून त्याचं एक्स्ट्राचं ऑइल पण निघून जाईल सगळं.
आपण लेडीज दररोज घरात काम करताना किती आळस करतो किंवा टाइमपास करत कामं करतो की करूया करूया नंतर करूया असं थोडं लांबणीवरती घालवत असतो. पण ज्यावेळेस असे पूजा पुनस्कार किंवा कुठं जाण्या येण्याची गडबड असते तेव्हा कशी फटाफट फटाफट एक चुटकी वाजवण्यात आपली कामं नुसती सुपरफास्ट एक्सप्रेससारखी चालू असतात ना. कोण कोण अशी कामं करतं नक्कीच मला कमेंट करा, मला आवडेल तुमच्या कमेंट ऐकायला. ही पण पुरी आपण काढून घेऊया. मस्त ही पण अगदी टम्म फुगलेली आहे. इथं मी एवढ्याच पुऱ्या बनवलेल्या आहेत. इथं आपली बटाट्याची भाजी तयार आहे, आम्रखंड कोशिंबीर तयार आहे. बाकीच्या पुऱ्या मी आम्ही जेव्हा जेवण करतो तेव्हा बनवेल. आता प्लेटिंगसाठी बास आहेत एवढ्याच, कारण बनवून ठेवलेला थंड तर कोणी खाणार नाही, नंतर गरमच पाहिजे तर नंतरच बनवते. इथं ताट घेत आहे मी, आता आपण सर्व करूया सगळं काही. इथं मस्त अशी बटाट्याची भाजी पुरीसोबत अगदी बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि भातासोबत पण मस्तच लागते. आम्रखंड आणि घरात बनवलेलं याचं तर समाधानच वेगळं भेटतं आणि घरात बनवलेलीच नक्कीच कोशिंबीर आहे. आता आपण पुरी ठेवूया याच्यामध्ये. पुरी ठेवताना इथं माझ्या एक लक्षात आलं की आपल्याला जर का स्पेशल थाळीच्या रेसिपी करायच्या असतील तर त्यासाठी एक मोठं ताट घेणं मला गरजेचं आहे, कारण या ताटामध्ये तर सगळं काही <laughs> बसू शकत नाही. शेवटी मी एक पुरी बाजूला काढून ठेवली कारण जागा पुरत नव्हती ताटात म्हणून. आणि पापड आणि कुरडई ठेवलेले आहेत आणि वरण भात ठेवण्यासाठी तर जागा नव्हती म्हणून ते तर ठेवलेलंच नाही. आणि आम्रखंडाची आणखीन सुंदरता वाढवण्यासाठी थोडेसे बदामाचे काप टाकलेत त्याच्यावरती. तयार आहे आपली ही अक्षय तृतीया स्पेशल ज्या जी मी थाळी बनवली होती ते. तुमच्या घरी त्या दिवशी काय बनलं होतं कमेंट करून सांगा, नक्कीच मला ऐकायला आवडेल तुमच्या घरी काय बनलं होतं. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.